चला तर बघूया 8 फेब्रुवारीच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी, शेतकऱ्यांना पीक विमा मदतीची प्रतीक्षाच. मागील वर्षात नोव्हेंबर महिन्यात झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीमुळे लोणार तालुका होरपळून निघाला होता. महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे कापूस, हरभरा, गहू, फळबाग पूर्णपणे नष्ट झाल्या. या पिकांचा शेतकऱ्यांना विमा उतरवला होता. पीक विमा नुकसानीचे सर्वेक्षण होऊन 2 महिने उलटून गेले, मात्र प्रत्यक्षात अग्रिम रक्कम तर सोडाच, पण विमा कंपनीकडून कोणतीही मदत शेतकऱ्यांना मिळालेली नसल्याचे रोष व्यक्त होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. PM किसानची रक्कम वाढणार का? कृषी मंत्र्यांनी स्पष्ट सांगितले. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिले जाणारे 6,000 रुपये वार्षिक अर्थसहाय्याची रक्कम वाढविण्याचा सध्या कोणताही प्रस्ताव नाही, असे केंद्र सरकारकडून संसदेत स्पष्ट करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना PM किसानच्या रकमेत वाढ करून 8 ते 12 हजार रुपयांचा निर्णय घेण्याचे असल्याची चर्चा होत आहे, परंतु या चर्चेत आता पूर्णविराम मिळाला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. परभणीत बैलगाडी मोर्चा तर जायकवाडीत जलसमाधी आंदोलन. राज्यात काय घडलं? सोयाबीन कापसाला दर मिळत नसल्याने सोमवारी परभणीतील जिंतूर तालुक्यात शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात तहसील कार्यालयासमोर निदर्शनं केली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हंगाम संपला तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या कापसाला मागणी नाही. CCIचे केंद्र सुरू होऊनही कापसाची आवक वाढलेली नाही. शासकीय कापूस खरेदी 7,020 रुपयांनी होत आहे, तर व्यापारी कापसाला 5,000 ते 6,800चा दर देत आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर ते सप्टेंबर या महिन्यात कापूस वर्षात 19 लाख गाठी तयार करण्यात आल्या होत्या. यंदा आतापर्यंत केवळ 7 लाख गाठींची निर्मिती झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनची उत्पादकता आर्थिक नाफेड करून खरेदी मात्र मर्यादित, शेतकऱ्यांना अडचणीत भर. गेल्या महिन्याभरापासून सोयाबीनचे भाव 4,000पर्यंत खाली घसरले. हमी भावापेक्षा कमी दराने बाजारात त्याची मागणी असल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला मंगळवारी 4,050 ते 4,465 रुपये भाव मिळाला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना लुटले, लुटारूवर फौजदारी गुन्हे दाखल. धान खरेदी करण्याचे शासनाचे धोरण असताना देखील ओलाव्याच्या नावाखाली 42 ते 43 किलोची खरेदी करून जिल्हाभरातील खरेदी केंद्रावर 8 कोटींपेक्षा अधिकची लूट शेतकऱ्यांकडून करण्यात आली असून शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांच्या विरोधात शहानिशा करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. भोर येथे दूध संस्थांना प्रोत्साहनपर अनुदान धनादेश वाटप. दूध संस्थांना प्रोत्साहनपर अनुदान धनादेश वाटप. पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कात्रदेलाच्या माध्यमातून भोर दूध शीतकरण केंद्राच्या प्रयत्नातून तालुक्यातील तब्बल 20 विविध दूध उत्पादक संस्थांना पशुखाद्य विक्रीसाठी प्रोत्साहनरूपी अनुदान वाटप कार्यक्रम आज भोर येथे संपन्न झाला.
चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाखांच्या गुंतवणुकीवर मिळतील 10 लाख रुपये, पोस्टाचे पैसे डबल करणारी योजना. सध्या पोस्ट ऑफिसच्या छोट्या बचत योजना खूप लोकप्रिय ठरत आहे. तसेच पोस्ट ऑफिसची टाइम डिपॉझिट योजना देखील आहे, ज्यामध्ये गुंतवणूक केलेली रक्कम निश्चित वेळेनंतर दुप्पट होते. त्यावर मिळणारे व्याज देखील खूप उत्कृष्ट आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. HDFCच्या बँकेच्या कर्जदारांना मोठा झटका, या लोनवर भरावे लागणार जास्त व्याज. देशातील सर्वात मोठी खासगी बँक HDFCने एक मोठा निर्णय घेतला आहे. HDFCने जे बँकेत MCLR वाढवला आहे, त्याचा परिणाम कोट्यावधी ग्राहकांना होणार आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत वेगळा निर्णय घेणार, राहुल नार्वेकर यांनी दिले संकेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि पक्षचिन्ह अजित पवार यांच्याकडे असले हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना 14 फेब्रुवारीपर्यंत द्यायचा आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पक्षांतर करणाऱ्या आणि संधी साधू नेत्यांबद्दल मंत्री नितीन गडकरींचं मोठं वक्तव्य. म्हणाले, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने जोरात इनकमिंग सुरू आहे. अनेक पक्ष फुटले आणि तयार झालेले नवे गट भाजपाबरोबर सत्तेत बसले आहेत. यावरून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मोठं विधान केलं आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आता कुटुंबात लेक लाडके ठरणार भाग्यशाली, पालकांना मिळणार 1 लाख रुपये. थेट लाभार्थी हस्तांतरणाद्वारे DBT लाभार्थी रक्कम संबंधित पालकांना अदा करण्यात येणार आहे. त्याचे वार्षिक उत्पन्न लाखांपेक्षा कमी असावे. मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 नंतर झालेला असावा. एका अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलीला लाभ मिळेल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्मास आलेल्या मुलींना योजनेचा लाभ मिळेल. पिवळे व केशरी राशन कार्ड असेल तर कुटुंबातील मुलींना 5 टप्प्यात 1 लाख रुपये एवढा लाभ मिळेल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ऊसाला प्रति टन 100 रुपये द्या, अन्यथा साखर सहसंचालक कार्यालयात टाळे ठोकणार, स्वाभिमानाचा इशारा. ऊसाला प्रतिटन 100 रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्वरित द्यावेत, अन्यथा साखर सहसंचालक कार्यालयात ठोकण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते बुधवारी जिल्हाधिकारी अमोल येडके यांना निवेदनाद्वारे दिले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 2047 पर्यंत देशात पुन्हा एकदा सुवर्णयुग, पंतप्रधान मोदी. देशातील 80 कोटी जनतेला आम्ही मोफत धान्य देऊ, अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी केली. 2047 पर्यंत विकसित भारताचा संकल्प प्रत्यक्षात आलेला असेल, देशाला पुन्हा एकदा सुवर्णयुग आलेले असेल, असेही PM Modi म्हणाले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पेट्रोल डिझेल स्वस्त होणार का? देशातील 3 तेल विमा कंपन्यांना चांगला नफा झाला आहे. यामागे 9 महिन्यात 69 कोटींचा नफा कमावला असला तरी, परंतु तेल कंपन्यांना नफा झाला असला तरी वाहन चालकांना कोणताही दिलासा मिळालेला नाही.